उभी करण्यात आलेली आहे. तर मुख्य व्यासपीठ ज्या ठिकाणी सोहळा होणार आहे शपथविधीच्या, त्या व्यासपीठावर सध्या कुणालाही परवानगी नाहीये. ते संपूर्णपणे पोलिसांच्या देखरेखीखाली आहे आणि हे जे सांस्कृतिक कार्यक्रम आपण आता पाहिले त्याच्यासाठी एक स्वतंत्र व्यासपीठाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दरम्यान आता devendra fadnavis यांच्यासाठी वेगवेगळ्या मान्यवरांकडून शुभेच्छा यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा devendra fadnavis यांना आजच्या दिवशी शुभेच्छा दिल्यात. पृथ्वीराज चव्हाण यांनी devendra फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत पृथ्वीराज चव्हाण आणि थोड्याच वेळामध्ये devendra fadnavis यांचा शपथविधी सोहळा पार पडत असताना पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात त्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी आणि पुढच्या कारकिर्दीसाठी.
करण्याचा निर्णय झाला, मुख्यमंत्री ठरले आणि शपथविधीची तारीख देखील आज ठरलेली आहे. काल संध्याकाळी मला श्री devendra fadnavis यांचा फोन आला होता आणि त्यांनी शपथविधीला येण्याबद्दल निमंत्रण दिलं होतं. मी त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता आपण राज्य करावं आणि त्यामध्ये एक कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन म्हणून आम्ही रचनात्मक विरोधी पक्षाचं काम करू आणि जिथं जनतेच्या हिताचं असेल तिथं सहकार्य करू, अशा मी त्यांना शुभेच्छा दिल्या. सरकार स्थापन
पृथ्वीराज चव्हाण यांना सुद्धा या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं. खुद्द devendra fadnavis यांनीच आपल्याला फोन केला होता अशी माहिती पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. आपल्याला आपल्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं काम करत राहा आणि सक्षम विरोधक म्हणून जी काही भूमिका पार पाडायची असेल ती आम्ही नक्की पार पाडू, असंही पृथ्वीराज चव्हाण यांनी devendra fadnavis यांना सांगितलं. अगदी काही वेळामध्ये होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी त्यांनी या शुभेच्छा दिल्या.